मराठवाड्यातील पहिल्या महारमांग वतनदार परिषदेचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन जल्लोषात संपन्न नमस्कार मी राम बिडकर पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे जाणून घेऊयात धाराशिव जिल्ह्यातील महार मांग परिषदेबाबत मुक्तीदाता सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार मांग समाजाचं प्रबोधन करण्यासाठी अस्पृश्य समाजाला वैचारिक संजीवनी देऊन त्यांच्या जागृती निर्माण करण्याच्या हेतूने कसबे तडवळे धाराशिव जिल्ह्यात येवळी कसबे तेडोळे रेल्वे स्टेशनला कळंब रोड असे संबोधण्यात येत असे या ठिकाणी ही परिषद घेऊन समाजात नवचेतना निर्माण करण्याच्या हेतूने सोलापूर जिल्हा व मोगलाई मराठवाडा महार मांग वतनदार परिषद कसबे तरळे ढोकी अधिवेशन दिनांक 22 व 23 फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीसला घेण्यात आले इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशीच्या दरम्यान लातूर जिल्हा स्वतंत्रपणे स्थापन झाल्यानंतर आजचा धाराशिव तर पूर्वीचा उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन होऊन सोलापूर जिल्ह्यातील काही गावे आजच्या धाराशिवला जोडण्यात आली कसबे तडोळे येडशी त्याकाळी ढोकी एकाच मार्गावरील ही गावे मोठी गावे असतात त्या काळचा इतिहास चाळून पाहिला तर एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान या गावाची वस्ती शंभर घराच्या आसपास असेल ब्राह्मण समाजाची घरं अधिक होती इथे त्या काळी श्रीरामाचे मंदिर अतिशय चर्चेत होती अशा छोट्याशा गावात एकोणीसशे एक्केचाळीस साली महार मांग वतनदार परिषद संपन्न झाली अशा परिषदेला मुक्तीदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित होते सदर परिषद सोलापूरसह मराठवाडा विभागातील ती दलित पहिली परिषद म्हणून चर्चेत राहिली प्राप्त माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळी निजाम स्टेटमधील गावात ही परिषद घ्यायची होती निजामाने या परिषदेला मनाई केल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गावच्या तीनही बाजूला निजामाचे साम्राज्य प्रभाव असलेले कसबे तडवळे जे ब्रिटिशांच्या ताब्यात होते अशा गावाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक निवड केल्याचे पुरावे आढळतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह इतर राष्ट्रीय नेत्यावर हैदराबाद संस्थानात त्याकाळी भाषणबंदी घालण्यात आली मग परिषद शक्यतो मुंबई प्रांत आणि हैदराबाद संस्थांनी राज्य यांच्यासह सर या सरहद्दीवर असलेल्या गावातच घ्यायची असा हेतू आयोजकांचा होता सर्व गोष्टीची चाचपणी केल्यानंतर कसबे तडोळे हे गाव मराठवाड्यातील समाज बांधवांना योग्य व सोयीची असल्याचा सूर निघाला सदर परिषद कसबे तडोळेलाच घ्यायची असे एकोणीसशे चाळीस साली हरिभाऊ तोरणे यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत सूचना केली होती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकवीस या दरम्यान हरिभाऊ तोरणे हे कसबे तळवळीच्या शाळेत शिक्षक पदावर कार्यरत होते याच काळात शेड्युल कास्ट फेडरेशनचे आमदार तथा जिल्हा अध्यक्ष ज्युआप्पा ऐदाळे डॉ बाबासाहेब आंबेडकरांना भेटून विनंती करून बावीस तेवीस फेब्रुवारी कसबे तळवळी महारमांग वतनदार परिषदेची अशी जोरदार तयारी करण्यात आली बावीस व तेवीस फेब्रुवारी अशी तारीख निश्चित करण्यात आली दलित समाजावर एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान दोन वेळेस बहिष्कारही टाकण्यात आला त्यामुळे ही परिषद झालीच पाहिजे असा जोर वाढत गेला त्यावेळी दलित समाजाला सहकार्य करण्यामध्ये ब्राह्मण असलेले केशवराव देशपांडेसह श्रीमंत पाटील शंकरराव निंबाळकर गोपाळराव देशपांडे गणेशलाल मारवडी मामा दडपे बाबूराव देशपांडे ही मंडळी समोर आली खुल्या अधिवेशनासाठी मातंग समाजाचीही हजारो कार्यकर्ते मिळेल त्या वाहनेने तर काही पायी चालत आले त्या चा काळच्या छोट्या रेल्वेने कुर्डवाडी मार्गे धाराशिवते कसबे तडवळी स्टेशनला त्यावेळी कळम रोड असे संबोधण्यात येत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसबे तडवळी गावाला आगमन होताच रेल्वे स्टेशनवर तोबा गर्दी उसळली कसबे तडोळी भूमीत महामानवाचे पाऊल पडताच डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा विजय असो असा गगनभेदी अशा गगनभूती भेदी घोषणेने गाव दणाणून केले रेल्वे स्टेशनपासून ते जिल्हा परिषद शाळा कसबे तडोळे या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय करण्यात आलेली होती स्टेशनपासून त्यांचे स्वागत करण्यासाठी त्याकाळी एक्कावन्न बैलगाड्या सजून रॅली काढण्यात आली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसण्यासाठी मारवाडी समाजाची गणेशलाल ढाळे स्वागतासाठी दिलेली गाडी आज ती गाडी न वापरता महामानवाची आठवण म्हणून ती गाडी जशाच तशी डाहाळी परिवारांनी स्वतःकडे ठेवलेली आहे ज्या शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी थांबली होती त्या शाळेचा महामानवाच्या पदस्पर्शाने उद्धार झाला ती शाळा आज राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आले मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी आले होते त्या घटनेला चौऱ्याऐंशी वर्षे पूर्ण झाल्याने म्हणजेच त्या वर्धाप दिन कसबे तळवळकरांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला धाराशिव येथून समता सैनिक दल खास विशेष यावेळी पाचारण करण्यात आले होते विशेष या वर्धापन दिनाला कळंब धारासीचे आमदार माननीय कैलासदा पाटील तसेच लोहारा उमरगाव मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी सर यांची विशेष उपस्थिती होती महारमांग मतदार परिषद कसबे तटोळे जुनी कार्यकारिणी अशी होती रोहिदास मानिक भालेराव अनिल सटवा भालेराव सुधाकर भिवा निकाळजे युवराज विठ्ठल भालेराव अच्युतराव गाश काशीनाथ भालेराव दिनकर यादव भालेराव मारुती शिवलिंग सोनवणे भास्कर सोपान निकाळजे बाबासाहेब कुंडलिक भालेराव ईश्वर महादेव निकाळजे लक्ष्मण अंबादास निकाळजे नंदादीप अनंत सोनवणे धनंजय विठ्ठल भालेराव सिद्धार्थ विठ्ठल निकाळजे आजची ताजी कार्यकारिणी कसबे तटोळी ज्याची ज्यांच्या सहकार्याने योगदानामुळे चौऱ्याऐंशी वर्धापन दिन साजरा झाला ती आजची वर्धापन दिनाची कार्यकारिणी याप्रमाणे ईश्वर निकाळजे सुधाकर निकाळजे भाटकर निकाळजे भास्कर निकाळजे लक्ष्मण निकाळजे कमलाकर निकाळजे मारुती सोनवणे नंदू सोनवणे विलास सोनवणे गोरोबा सोनवणे शहाजी सोनवणे बापू सोनवणे बापू सोनवणेबरोबरच धनाजी भालेराव बाबा भालेराव आत्माराव भालेराव शंकर भालेराव अनिल भालेराव शिवाजी भालेराव भारत भालेराव युवराज भालेराव रोहिदास भालेराव अच्युत भालेराव दत्ता निकाळजे लेजस भालेराव तेजस भालेराव साहेबराव भालेराव सा अजित सोनवणे वैभव भालेराव अजित निकाळजी अजिंक्य निकाळजी संजय सोनवणे संजय भालेराव अमोल निकाळजी आनंद सोनटक्के आकाश भालेराव गंगाधर सोनवणे अमित ठावरे राजू हिंगे पप्पू सावंत दीपक निकाळजे सुधाकर जानराव चंद्रकांत बनसोडे अतुल सोनटक्के विपुल भालेराव विनायक भालेराव सुरेश सोनवणे पी एम न्यूजकरिता कसबे तडवळे धार धाराशीवरून मी रामबिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे